राम कृष्ण हरी कुंडलिक वरदेवर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद् भागवत स्कंद पाहिला अध्याय एकोणाविसावा परीक्षिताचे अन्शन व्रत आणि शुकदेवांचे आगमन सुत म्हणाले राजधानीला पोहोचल्यावर राजा परीक्षिताला आपल्या त्या निंदकर्माबद्दल अतिशय पश्चाताप झाला तो अत्यंत उदास होऊन विचार करू लागला मी निरापराध तसेच आपले तेज झाकून ठेवलेल्या ब्राह्मणांबरोबर असभ्य पुरुषासारखा नीच व्यवहार केला हे किती वाईट झाले त्या महात्म्याचा अपमान केल्यामुळे लवकरच एखादे भयंकर संकट माझ्यावर अवश्य येईल आणि तो ते खुशाल येऊ हो कारण त्यामुळे माझ्या पापाचे प्रायचित्त मला मिळेल असे कृत्य माझ्याकडून पुन्हा खात्रीने घडणार नाही ब्राह्मणाच्या क्रोधाग्नीने आजच माझे राज्य सेना आणि समृद्ध खजिना जळून खाक होऊ दे त्यामुळे पुन्हा कधीही माझ्यासारख्या दुष्टाची ब्राह्मण देवता आणि गाय यांच्या बाबतीत अशी पापबुद्धी निर्माण होणार नाही परीक्षित असा विचार करीत होता एवढ्यात त्याला असे समजले की कुमाराच्या शापाने तक्षक त्याला दंश करणार आहे त्यामुळे संसारात असत असणाऱ्या आपल्याला लवकरच वैराग्य प्राप्त करून देणारा तक्षकरूप मृत्यू त्याला चांगला वाटला या जगातील आणि परलोकांतील भोगांना जो पहिल्यापासून तुच्छ आणि त्याज्य समजत होता आता त्याचा प्रत्यक्ष त्याग करून आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरणाची सेवा हीच सर्वश्रेष्ठ मानून अमरण उपोषण व्रत घेऊन तो गंगा तीरावर बसला तुळशीच्या सुगंधाने मिश्रित असलेले गंगाजल भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांचे पराग घेऊन प्रवाहित झाले म्हणून गंगा माता लोकपालांसहित स्वर्ग आणि पृथ्वीवर असलेल्या सर्व लोकांना पवित्र करते मग मरणासन्न असलेला कोण मनुष्य तिचे सेवन करणार नाही अशा प्रकारे अमरण उपोषणाचा निश्चय करून गंगात टाकी बसून त्याने सर्व आसक्तींचा त्याग केला आणि ऋषी मुनी करीत असलेल्या व्रताचा स्वीकार करून अनन्य भावाने श्रीकृष्णांच्या चरण कमलांचे तो ध्यान करू लागला त्रैलोक्याला तेथे येऊन पोहोचले तीर्थयात्रेच्या निमित्ताने खरे तर संतजन त्या तीर्थक्षेत्रांनाच पवित्र करतात त्यावेळी तेथे अत्री वसिष्ठ च्यवन शरध्वान हरिष्टनेमी भृगु अंगिरा पराशर विश्वामित्रा परशुराम उत्तत्य इंद्रप्रमद इद्मवाह मेधादिती देवल आरिष्टसेन भारद्वाज गौतम पिपलाद मैत्रेय अर्व कवश, अगस्त्य भगवान व्यास नारद तसेच यांच्या व्यतिरिक्त अनेक श्रेष्ठ देवर्षी ब्रह्मर्षी आणि अरुणादी राजर्षींचे शुभागमन झाले अशा प्रकारे विभिन्न गोत्रांच्या मुख्य मुख्य ऋषींना एकत्र आलेले पाहून राजाने सर्वांचा यथायोग्य सत्कार केला आणि त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार केला जेव्हा सर्व लोक स्वस्थपणे आपापल्या आसनावर बसले तेव्हा महाराज परीक्षिताने त्यांना पुन्हा एकदा प्रणाम केला आणि त्यांच्या समोर उभे राहून शुद्ध हृदयाने हात जोडून त्याला जे काही करावयाचे होते ते तो सांगू लागला परीक्षित म्हणाला अहो समस्त राजांमध्ये आम्ही धन्यतम आहोत कारण आमच्या शील स्वभावामुळे आम्ही आपल्यासारख्या महान पुरुषांच्या कृपेला पात्र झालो आहोत निंदित कर्म केल्यामुळे राजवंशातील बहुतेक लोक ब्राह्मणांची पापद पाद्यपूजा करण्यासाठी दूर जातात ही किती खेदाची गोष्ट आहे मी ही नेहमी घरादारातच असक्त राहिल्या कारणाने पापीच झालो आहे म्हणूनच स्वतः भगवंत ब्राह्मणांच्या शापानेच्या रूपाने माझ्यावर कृपा करण्यासाठी आले आहे हा शाप वैराग्य उत्पन्न करणारा आहे कारण अशा प्रकारच्या शापाने संसारात अजक्त झालेला पुरुष वैविध्य झाल्यामुळे विरक्तो ब्राह्मण हो मी माझे चित्त भगवत चरणी समर्पित केले आहे आपण आणि गंगामाता शरण झालेल्या माझ्यावर अनुग्रह करा ब्राह्मण कुमाराच्या शापाने प्रेरित दुसरा कोणीही कपटाने तक्षकाचे रूप घेऊन किंवा स्वतः तक्षक येऊन दंश करू दे मला त्याची परवा नाही आपण भगवंतांच्या रसमय लिलांचे गायन करा आपण ब्रह्मणांच्या चरणांचा चरणांना प्रणाम करून मी पुन्हा आपणास हीच प्रार्थना करतो की कर्मवंश ज्या ज्या योनीत मला जन्म घ्यावा लागेल त्या त्या योनीत भगवान श्रीकृष्णांच्या चरणावर माझी प्रीती असावी आणि त्यांच्या चरणाश्रित महात्म्यांचा संघ घडावा तसेच सर्व प्राणी मात्रांशी मैत्री असावी असा आपण मला आशीर्वाद द्या महाराज परीक्षित मोठा धैर्यवान होता तो दृढ निश्चय करून गंगेच्या दक्षिण तीरावर पूर्वाभिमुख कुशाग्र असलेल्या आसनावर उत्तरीकडे तोंड करून बसला त्याने राज्य कारभार आपला पुत्र जयावर सोपवला पृथ्वीवरील एक छत्री अंमल असणारा सम्राट परीक्षित याप्रमाणे जेव्हा अमरण उपोषणाचा निश्चय करून बसला होता तेव्हा आकाशातून देव समुदाय आनंदाने त्याची प्रशंसा करीत पृथ्वीवर फुलांचा वर्षाव करू लागला आणि वारंवार नगारे वाजवू लागले तेथे असलेल्या महर्षींनी परीक्षिताच्या निश्चयाची प्रशंसा केली आणि उत्तम उत्तम म्हणून त्याला अनुमोदन दिले ऋषींचा स्वभाव आणि शक्ती लोकांवर कृपा करण्यासाठी असते त्यांनी परीक्षिताच्या उत्तम कीर्तिमान अशा गुणांना अनुरूप असे उद्गार काढले हे राजर्षी शी शिरोमणी श्रीकृष्णांचे अनुयायी असणाऱ्या आपण पांडव वंशी ही कधी काही आश्चर्याची गोष्ट नाही कारण आपण सर्वांनी भगवंतांचे सानिध्य प्राप्त करण्याच्या आकांक्षेने ज्या सिंहासनाच्या सेवा करण्यासाठी राजे आपले मुकुट तेथे ठेकवीत अशाच राजसिंहासनाचा एका क्षणात त्याग केला जोपर्यंत हा भगवत त्यांचा परमभक्त परीक्षित आपले नश्वर शरीर सोडून मायेचा दोष आणि शोक यांनी रहित अशा भगवत धामाला जात नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण येथेच राहू ऋषींचे हे फारच मधुर गंभीर सत्य आणि समत्भावाने युक्त असे वचन ऐकून राजा परीक्षिताने त्या योगी मुनींचे अभिनंदन केले आणि भगवंतांचे मनोहर चरित्र ऐकण्याच्या इच्छेने त्यांना प्रार्थना केली हे महात्म्यांनो आपण सर्व ठिकाणांहून जे आलात सत्य लोकात राहणाऱ्या मूर्तिमान वेदांच्या सम समान आपण आहात आपल्या नैसर्गिक स्वभावातनुसार दुसऱ्यावर अनुग्रह करणे याखेरीज या लोकांत अगर परलोकांत आपला अन्य कोणताच स्वार्थ नाही हे विप्रांनो आपणांवर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःच्या कर्तव्या संबंधी करून सांगावे की सर्वांच्यासाठी सर्व अवस्थांमध्ये आणि विशेष करून थोड्याच वेळात मरण पावणाऱ्या पुरुषांनी करण्यायोग्य विशुद्ध धर्म कोणती पृथ्वीवर स्वइच्छेने संसार करणारे कोणापासून कोणतीच अपेक्षा न ठेवणारे व्यासपुत्र भगवान श्री सुखदेव त्यावेळी तेथे प्रगट झाले त्यांच्या अंगावर वर्ण किंवा आश्रमाचे कोणतेही बाह्य चिन्ह नव्हते हे आत्मानुभूतीमुळे संतुष्ट होते लहान मुले त्यांच्या वेश अवधुताचा होता त्यांचे वय वर्ष सोळा पाय हात मांड्या बाहू खांदे गाल आणि इतर सर्व वय अत्यंत सुकुमार होते नेत्र विशाल आणि मनमोहर होते नाक काहीसे उभार कान सुडोल सुंदर भुवया या सर्वांमुळे चेहरा अत्यंत शोभमायन दिसत होता गळा तर जणू सुंदर शंकच होता खांद्यांची हाडे लपलेली छाती रुंद आणि भरदार भोवऱ्याप्रमाणे खोल नाभी आणि पोट तीन वळ्यांनी युक्त असे सुंदर लांब हात मुखावर कुरुळे केस विखुरलेले अशा प्रकारचे दिगंबर वेशात असलेले ते एखाद्या श्रेष्ठ देवाप्रमाणे तेजस्वी दिसत होते सावळा वर्ण चित्ताकर्षक तारुण्य अंगकांती आणि मधुरस्मित यामुळे ते स्त्रियांना मनोहर वाटणारे होते त्यांनी जरी आपले तेज जा झाकून ठेवले होते तरी सुद्धा त्यांची लक्षणे जाणणारे मुनी त्यांच्या सन्मानासाठी आपापल्या आसनावरून उठून उभे राहत आलेल्या त्या अतिथींची परीक्षिताने मस्तक लपवून आत्मनिवेदनपूर्वक पूजा केली त्यांचे खरे स्वरूप न जाणणाऱ्या स्त्रिया आणि मुले तेथून निघून गेली सर्वांनी केलेल्या स्वागताने सन्मानित झालेले श्री शुकदेव श्रेष्ठ आसनावर विराजमान झाले ग्रह नक्षत्रे आणि ताऱ्यांनी वेढलेल्या चंद्राप्रमाणे ब्रह्मर्षी ब्रह्मर्षी देवर्षी आणि राजर्षी यांच्या समूहात महात्म्यांनी आदरणीय श्री शुकदेव अत्यंत शोभिवंत दिसत होते जेव्हा अत्यंत बुद्धिमान श्री शुकदेव शांतपणे बसले होते तेव्हा अत्यंत बुद्धिमान श्री शृदेव शांतपणे बसले होते तेव्हा भगवंताचे भक्त परीक्षित त्यांच्याजवळ आले व त्यांना चरण आणून वरडोके टिकवून नमस्कार केला पुन्हा उठून उभे राहून हात जोडून नमस्कार केला आणि मधुरवाणीने त्यांना विचारले ब्रह्मस्वरूप भगवन आम्ही अपराधी क्षत्रिय असून आज सत्संगाचे अधिकारी ठरलो म्हणून आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत अतिथी रूपाने येऊन कृपेने आपण आम्हाला तीर्थाप्रमाणे पवित्र केले आपल्यासारख्या महात्म्यांच्या केवळ स्मरणानेच गृहस्थ लोकांचे घर ताबडतोब पवित्र होते तर मग दर्शन स्पर्श पाद्यपूजा आणि आसनावर बसणे अशी संधी मिळाल्यावर त्या घराचे भाग्य काय वर्णावे हे योगीवर ज्याप्रमाणे भगवान विष्णूंच्या समोर दैत्य थांबत नाहीत त्याप्रमाणे आपल्या सानिध्यात मोठमोठी सुद्धा पापे ताबडतोब नाहीशी होतात पांडवांचे सूर्योदय भगवान श्रीकृष्ण निश्चितच माझ्यावर अत्यंत प्रसन्न आहेत म्हणूनच त्यांनी आपल्या आतेभावाच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्याच कुळात उत्पन्न झालेल्या माझ्याशी सुद्धा आपलेपणाचा व्यवहार केला भगवान श्रीकृष्णांची कृपा झाली नसती तर आपल्यासारखा एकांत वनात राहणाऱ्या अव्यक्तगती परमसिद्ध पुरुषांनी स्वतः येऊन मृत्यूच्या वेळी माझ्यासारख्या सामान्य माणसाला कसे दर्शन दिले असते आपण योगांचेही परम गुरु आहात म्हणून मी आपण आसन मरण मरण माणसाने काय केले असता त्याला मोक्ष मिळेल हे विचारित आहे हे भगवन याचबरोबर आपण हेही सांगा की मनुष्यानी काय ऐकावे कोणता जप करावा कोणता कोणते कर्म करावे कोणाचे स्मरण करावे आणि कोणाचे भजन करावे तसेच कशाचा त्याग करावा हे मुनीवर आपण गायची धार काढण्यास जेवढा वेळ घालवतो तितकासा सुद्धा वेळ गृहस्थांच्या घरी थांबत नाही म्हणून मी आपणास हे आत्ताच विचारत आहे सूत म्हणाली जेव्हा राजाने मोठ्या मधुरवाणीने अशा प्रकारे संभाषण केले आणि प्रश्न विचारले तेव्हा सर्व धर्मांचे मर्म जाणणारे व्यासपुत्र भगवान श्री शुकदेव त्यांची उत्तरे देऊ लागले श्रीमत भागवत स्कंद पहिला समाप्त अध्याय एकोणाविसावा समाप्त हरिओम तत्सत राम कृष्ण हरिंडलेखव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम